तर hello guys, good morning, welcome back to my channel. तर अ, ही ब्लॉग खूपच इंटरेस्टिंग होणार आहे आणि आम्ही चाललेलो आहे बाहेर. तर अ, पुढे बघा आणि कुठं चाललो आहे ते पण सांगतो तुम्हाला. तर आमची चाललेली आहे पॅकिंग.
तर आम्ही आता आलेलो होतो बार्शीच्या बस स्टँडला आणि इथून पुढची बस आम्हाला बार्शीत नव्हती जालन्यासाठी, त्याच्यामुळे आम्ही इथे येऊन बसची वाट बघत होतो. आणि हा साहेबांचा आजचा आउटफिट आहे जो की खास जालन्याला जाण्यासाठी त्यांनी घातलेला होता. खूप वेळ उभा राहिलो, बसची वाट बघितली पण बस काही येत नव्हती. आणि साहेबांना सकाळपासून थोडा ॲसिडिटी गॅसचा प्रॉब्लेम होत होता, त्याच्यामुळे त्यांनी इनो आणला, त्याच्यासोबतच एक ग्लास आणला आणि पाण्याची बॉटल तर होतीच सोबत, त्याच्यामुळे त्यांना ते इनो प्यायला दिला, कारण का खूप लांबचा प्रवास होता आणि रस्त्यामध्ये जास्त त्रास झाला तर काय करणार, त्याच्यामुळे त्यांना ते प्यायला लावलं आम्ही.
तुम्ही बघू शकता इथं बसची वाट बघत बसलेले आहेत आमचे मॅडम, तर बस काही येत नाही.
फायनली अर्धा एक तास वाट बघितल्यानंतर आम्हाला डायरेक्ट बस भेटली. डायरेक्ट जालन्याची पण नाही, आम्हाला चेंज बस करायची. ती कुठे चेंज करणार हे आता पुढे तुम्हाला कळेलच. आणि बसमधून जाताना नंतर वातावरण खूप थंड आणि छान झालेलं, पावसासारखं. पाऊस येईल असं वाटत होता पण पाऊस काय आला नव्हता. आणि बसमध्ये बसून कंटाळा पण खूप आलेला, मोबाईल तरी बघून किती वेळ बघणार, त्याच्यामुळे मग साहेबांनी आणि मी थोडीशी मस्ती करत होतो म्हणून हा बसमध्ये मी व्हिडिओ घेतला.
तर गायस, आम्ही आलेलो आहे ह्या हॉटेलमध्ये नाश्ता करायला. तर बघू शकता मॅडम आमच्या नाश्ता करायला बसलेले आहेत. तर गायस, आम्ही अर्धा रस्ता क्रॉस केलेला आहे आणि इथून पुढचा प्रवास तुम्ही बघू शकता. आणि आम्ही आता जाणार आहे जालन्याला. तर जालन्याचा प्रवास तुम्ही नक्की पहा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. नाश्त्याला काय नव्हतं म्हणून रोटी आणि काजू करी मागवलेली आहे. तर आमचं जेवण झालेलं आहे गाईस आणि बसला काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे म्हणून बस थांबलेली आहे. तर चला बघू पुढचा प्रवास. आम्ही आता बीडमध्ये पोहोचलेलो आहे आणि इथून पुढची बस चेंज करणार आहे जालन्यासाठी.
सो गाईज, बस तर आम्हाला भेटलेली आहे आणि जास्त गर्दी पण नाही आहे बसमध्ये. आणि साहेब बघा कसा आराम करत आहे. चार्जिंग संपले म्हणून पॉवर बँकला चार्ज करतेत मोबाईल. आता डायरेक्ट घरी गेल्यावरती भेटूया. आता आम्ही कुठे आलोय, कोणाकडे आलोय हे कळेलच तुम्हाला.
गाईस, आम्ही आता जालन्यामध्ये आलेलो आहे आणि जालना सिटी कशी दिसते तुम्ही पहा, खूप सुंदर आहे. आतमध्ये गेल्यावर अजून दाखवतो तुम्हाला.
नंतर घरी जाताना काहीतरी स्वीट घ्यावं म्हणून एका स्वीट मार्टमध्ये आलेलो आम्ही आणि तिथे म्हटलं काहीतरी घ्यावं खायला घेऊन जाण्यासाठी, कारण का आम्ही इथे आलेलो आहोत आमच्या मोठ्या दिदींकडे आणि त्यांच्या घरी आहे त्यांची दोन छोटी पिल्लं, त्यांच्यासाठी काहीतरी खाऊ घ्यावा म्हणून आम्ही तिथे आलेलो होतो. आणि हे त्यांच्या घरी आम्ही पोचलेलो आहे. आणि आता घरी पोचल्यानंतर दिदींसाठी हे सरप्राईज होतं, दिदींना मोठ्या माहीत नव्हतं. आणि आता त्यांची रिॲक्शन आपण बघूया कशी आहे ते.
सो ही बघा आता तुमची दिदींची रिॲक्शन. त्यांच्यासाठी सरप्राईज असल्यामुळे हे कॅप्चर करणं खूप इम्पॉर्टंट होतं आमच्यासाठी, म्हणून मी हा व्हिडिओ घेते. आणि हे बघा दिदींची रिॲक्शन आणि हे बहीण भावांचं प्रेम, जे की खूप दिवसांनी भेटलेले होते आणि दिदी खूप इमोशनल झालेल्या होत्या, कारण का फर्स्ट टाईम आम्ही तिथे गेलेलो. तर ह्या आहेत आमच्या मोठ्या दिदी, म्हणजे आमच्या साहेबांच्या मोठ्या बहिणाबाई. त्यांचं चाललेलं आहे जेवण आणि ह्या छोट्या दिदी. सो हे त्यांचं घर आणि दिदींच्या मोठ्या मुलाने म्हणजे शौरूने आणि दिदींनी बनवलेला हा छोटूसा गणपती आहे. त्यानंतर घरी जेवणाची तयारी चालू होती दिदींची. जेवणामध्ये आज गोडमध्ये होतं शिरा आणि होतं काजूकरी. हाय, कोणी आणलंय डुग्गू? माऊ ना. ओ मस्त आहे. अजून काय आणलंय? अजून काय काय आणलं?
क्ले कळा
अजून काय काय आणलंय? कॅडबरी कोणी खाल्ली? कॅडबरी कोणी आणलेली?
बिपिन.
आ काय कढई, कढई आहे.
कढई कढई.
ही आमचा गणपती.
गणपती.
त्याला विचार ना.
ही काय?
गणपती.
हा, आणि ही
छाय.
काय?
छाय.
चाय. ओके. आणि हे काय?
मछली. पपडी.
वाव. आणि हे?
पपडी पपडी. चपाती.
ओके. आणि हा काय?
मोदक.
जो डुग्गू खातो चोरून. ऐक रे डुग्गू. आणि हे काय? Table tennis.
ते टेबल.
आणि ही?
पेन्सिल.
वाव. आणि हे काय?
Bat ball bat ball.
आणि ही काय?
चक्री.
आ, कोणी बनवलं सांग सांग.
मी.
Good boy. सगळं ठेवते मी, दाखवा ना.
काय पावभुज. वाईट कपडे घातले. चड्डी व्हाईट कपडे, चड्डी घातली.
दीदींच्या छोट्या मुलासोबत थोडी मस्ती केली डुग्गूसोबत. आणि जेवण बघा दीदींनी किती मस्त ताट सजवलेलं. मसाले भात, मसाले भातावरती बीटरूट आणि कोथिंबीर ठेवून मस्तपैकी जेवण बनवलेलं आमच्यासाठी. आणि आजचा बेत खूप मस्त झाला. सो आजचा व्हिडिओ पण कसा झाला कमेंटमध्ये सांगा. लाईक शेअर कमेंट करा विसरू नका. भेटू नंतर, बाय.